नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा या ठिकाणी अवकालील एकशे साठ क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली सतरा हजार आठशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर या ठिकाणी अवकालेली नऊ हजार आठशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेली नऊ हजार तीन क्विंटल, जास्तीत दर अठराशे वीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात.